जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहे, तर आपले मागण्या, इतर मागण्या काय आहे?
आज आम्ही बीड जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक विषयाला घेऊन आलो होतो. आप आपल्याला माहीत आहे, दोन एप्रिलला संसदेमध्ये मोदी सरकारने इथं वक्फ ॲक्ट दोन हजार चोवीस हा काळा कायदा मुस्लिम समाजाच्या विरोधात आणलेला आहे. आपण पाहतो की एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आणि दोन हजार तेरामध्ये वक्फ ॲक्टमध्ये सुधारणा करण्यात आलेली होती. आता अशी काय आवश्यकता पडली मोदी साहेबांना की नवीन वक्फ कायदा आणायचा विचार त्यांनी केला. ते म्हणतात मुस्लिम समाजाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आमचा मोदी सरकारला आणि भाजपाला प्रश्न आहे की तुमच्या संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये एक पण मुस्लिम खासदार नाही, एक पण मुस्लिम इथं मंत्री नाही. अनेक भाजप शासित राज्यामध्ये मुस्लिम आमदार आणि मुस्लिम मंत्री नाहीत आणि तुम्ही इथं मुस्लिम समाजाची काळजी करताय. तुम्ही इथं मुस्लिम समाजाची काळजी करत असताना तुम्ही आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं इथं वाकून बघायचा असा प्रयत्न या वक्फ कायद्याच्या आणण्याने आम्हाला असं दिसून येत आहे. आम्ही या कायद्याचा पूर्णपणे निषेध करतो, विरोध करतो आणि आपण आमची अशी मागणी आहे की हा कायदा मुस्लिम समाजाच्या विरोधात असल्यामुळे हा कायदा परत घेण्यात यावा. जोपर्यंत आपण हा कायदा परत घे घेण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही इथं लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आणि या कायद्याचा विरोध करत राहू. आणि आपल्या विरोधात एक असं आव्हान करतो की आजपासून आम्ही येथे असहकार आंदोलन पुकारू असं या निमित्ताने आम्ही असे या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने जमा झालेलो आहोत आणि जे कायदा दोन एप्रिलला बी जे पी सरकारने जे कायदा हे केलं, मंजूर केला, हे अत्यंत निंदनीय घटना चुकीचं आहे. ते आम आमच्या दान केलेली जमीनवर ह्यांचा कब्जा कसा काय, हे एकदम चुकीचं आहे. अमित शाह आणि मोदीजी, तुम्ही जे तुमची मनाचा कारोबार जे चालवला आहे अत्यंत चुकीचा आहे आणि आम्ही याचा निषेध करतो. आणि ते बी रात्रीचे दोन वाजता तुम्ही बिल पास करता, ते कोणता कायदा आहे, कोणता नियम आहे, आम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारतो. आणि आमची दान केलेली जमीनवर तुमचा अधिकार कसं काय राहणार, हे पण माझा प्रश्न आहे तुम्हाला. आणि तुम हे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे त्यांचा पण जाहीर निषेध करतो आणि थांबते इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मुस्लिम समाजाच्या वतीने वक्फ बोर्ड याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यात आलेले आहे. बीडमध्ये तर नव्हे तर सर्व स्तरावरून वक्फ बोर्ड विरोध बिल विरोधात निषेध होत आहे. तसंच बीडमध्येही सुद्धा निषेध होत आहे. आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जा संध्याकाळी फोन करते.